माजी आ.अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून काकांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी दातरंगे मळा परिसरातील एकदंत गणेश मंदिरात महाआरती करण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक अरविंद शिंदे, चंद्रकांत बेत्ती, व्यंकटेश इराबत्तीन, अमोल शेठ गाजेंगी, अविनाश पेंडम, श्रीकांत आडे, दीपक मुदिगोंडा, हरिभाऊ येलदंडी, शरद दातरंगे, अशोक दातरंगे, अजय इराबत्तीन, रितेश मेरगू, स्वप्नील सग्गम, शंकर इराबत्तीन, राजू सुंकी, रघुनाथ गाजेंगी, रोहित बोडके, आकाश हरबा, सागर गाजेंगी, ओंकार बुरगुल आदींसह एकदंत महिला मंडळाच्या सदस्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरती झाल्यावर सर्वांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. ज्येष्ठ नेते अरुण काका यांच्या आरोग्यासाठी दातरंगे मळा परिसरातील एकदंत कॉलनीतील नागरिकांनी चतुर्थीनिमित्त अभिषेक करून श्री गणेशाला साकडे घातले. सर्व नगरकरांचे प्रेम व सदिच्छा त्यांच्यासोबत आहेत. त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होऊन नगरला सुखरूप घरी येतील असा विश्वास प्राध्यापक अरविंद शिंदे यांनी व्यक्त केला.
या चतुर्थीच्या निमित्त एकदंत मित्र मंडळाने, एकदंत ट्रस्टने आपल्या नगरीचे या परिसरावर प्रेम करणारे आमदार अरुण काका जगताप हे मागच्या आठवड्यामध्येच पुणे येथील रुबी हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट केलं गेलं. त्यांची प्रकृती त्या ठिकाणी आता सध्या स्थिर आहे, परंतु परमेश्वर त्यांना दीर्घ आयुष्य देवो, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा हो अशी परमेश्वर चरणी सर्व मित्रमंडळींनी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे आणि त्यांना दीर्घ आयुष्य मिळो अशी सर्वांच्या वतीने परमेश्वराला साकडं घालून निश्चित परमेश्वर त्यांना सुखरूप नगरमध्ये आपल्या सर्व जनमानसात आणून सोडतील अशी गणपती चरणी आशा व्यक्त करतो.
ही एकदंत चरणी प्रार्थना करतो.
हा.
विधान परिषदेचे माजी आमदार अरुण काका जगताप हे लवकरात लवकर बरे होऊन नगर शहरात परत यावे हीच एकदंत चरणी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.